नमः. माझं नाव मुक्ता केदार सहस्रबुद्धे आहे. मी सहावी इयत्तेत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेत मी सहभागी होऊ इच्छिते. मी तिसऱ्या म्हणजेच पाचवी ते आठवी या गटात बोरिवली मुंबई येथून भाग घेत आहे. मी माझे विचार मराठीत मांडणार आहे. आपल्या आयुष्यात आपले आई वडील आणि मातृभूमी यांना खूप महत्त्व असते. ह्याच आशयाचे दोन श्लोक मी आज सादर करणार आहे. पहिला श्लोक आहे, अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. ह्याचा अर्थ, हे लक्ष्मणा, जरी ही लंका सोन्याने मढलेली असली तरीसुद्धा मला ही आकर्षक वाटत नाही, कारण मला आई आणि मातृभूमी ह्या स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहेत. लंकेत रावणाचा वध केल्यानंतर लक्ष्मणाने रामाला विचारले की ही लंका इतकी आकर्षक आणि सोन्याने मढलेली आहे, तर तू इथे सहज राज्य करू शकतोस. ह्यावर रामाने दिलेले उत्तर या श्लोकात दिले आहे. ह्या एका कृतीतून प्रभू रामचंद्र आपल्याला हे शिकवतात की आपण आकर्षणाला कसे बळी पडू नये. म्हणजेच जगाच्या पाठीवर आपण कुठेही असलो, कितीही सुखात असलो तरी आई वडील आणि मातृभूमीने केलेले उपकार कधीही विसरायचे नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रार्थनेतही हा अर्थ मांडलेला आहे.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहम्. महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते. ह्याचा अर्थ, हे नेहमी प्रेम करणाऱ्या मातृभूमी, हे हिंदू भूमी, तुझ्यामुळे मी सुखात नांदतो आहे. तुला वंदन. हे महामंगल पुण्यभूमी, तुझ्यासाठी हे शरीर धारातीर्थी पडो, तुला त्रिवार वंदन. भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांचे प्राण दिले. आपले आई वडील आपल्यासाठी किती कष्ट करतात, त्यामुळे त्यांना गरज असली तर तेव्हा आपण कितीही मोठे असलो तरी त्यांना विसरायचं नाही. जय हिंद, धन्यवाद.